Hello everyone, welcome to our new vlog आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि आज मी वेअर केली ब्ल्यू कलरची साडी. तुम्ही फोटो पाहिलाच असणार आहे, कारण की शास्त्रधर भोळी बहिणी या कन्सेप्ट करता मी रेडी झाले होते. बऱ्याच गॅप पडला. मी बऱ्याचदा बोलत असते की मी गॅप नाही देणार, गॅप पडून नाही देणार, मला गॅप पडून नाही द्यायचा. परंतु होतं असं की व्हिडिओमध्ये एक आठ पंधरा दिवस महिनाभर माझे व्हिडिओ छान चालायला लागले की गॅप येतो म्हणजे येतो. काहीतरी कारण असं होतं माझ्यासोबत आणि काहीतरी प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, असं जे आहे, कारण की आपण सत्य परिस्थितीला बदलू नाही शकत आणि घरच्यांना दुखवून पुढे जाण्यात काही अर्थ नसतो. त्यांना सांभाळून पुढे गेलो तर कदाचित ज्यावेळेस मला गरज आहे त्यावेळेस ते पण माझ्यासोबत असतील. आणि ते माझ्या गरजेचा विषय नाही आहे, पण जिथे माझ्या घरच्यांना माझी गरज आहे तिथे थोडंसं कामं बाजूला ठेवून त्यांना वेळ देणं मी माझी पहिली जबाबदारी समजते, कारण की ते आहेत म्हणून मी आहे. त्यामुळे असं होतं की बऱ्याचदा स्टार्ट केले, खूप छान व्हिडिओज व्हायला लागले, खूप छान आता ग्रोथ होती, असं दिसायला लागलं की माझ्या व्हिडिओला गॅप येतो. स्वतः हे नेहमीचं झालेलं आहे. पण तरीही मी ह्या साडीमध्ये ह्या लुकमध्ये कशी वाटते हे तुम्ही सांगा. लुक काही वेगळा नाही केलेला, नेहमीसारखाच लुक आहे, फक्त वेगळा आहे. आज मी मोत्यांची बँगल्स वेअर केलेले आहेत, because हे पाहू शकता किती सुंदर मोत्यांची बँगल्स आहेत आणि मला प्रचंड आवडतात. फेवरेट आहे मोती म्हटलं की माझी फेवरेट आहे. मला जितके गोल्डची ज्वेलरी आवडत नाही ना, तितकी मला मोत्यांची ज्वेलरी आवडते. त्यामुळे मला असं खूप दिसलं कधी की खूप छान एखादी वस्तू आहे तर ती मी आधी घेण्याचा प्रयत्न करत असते. बाकी कालचा ब्लॉग बराच मोठा झालेला होता, त्यासाठी बऱ्याच लोकांनी पाहिला पण तो, आणि ॲक्च्युअलमध्ये मला काय बोलायचं होतं ते कळते, त्याच्यामुळे छान वाटलं की बऱ्याच डी एम वगैरे पण आले होते मला ते ब्लॉग बघितल्यानंतर ना की काळजी घेतो स्वतःची वगैरे, तर चांगलं वाटलं की तुम्ही प्रतिसाद देता ह्या गोष्टींना. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की कालपासून आपल्या यूट्यूबवरती बॅकग्राऊंड म्युझिक येतात ते व्हिडिओसोबत, सो ते व्हिडिओ देखील पाहायला खूप छान वाटतं ते बॅकग्राऊंड म्युझिक आल्यामुळे, कारण की थोडंसं काहीतरी चेंजेस होतं ते व्हिडिओमध्ये आणि छान वाटतं ते. त्यामुळं त्याचा देखील तुम्ही आनंद घ्या. जर माझ्या यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, भरभरून माझ्यावरती प्रेम करा. आणि हो, माझ्या फेसबुकला, इन्स्टा I डीला देखील तुम्ही फॉलो करा, कारण की मला आहे तुमच्या प्रेमाची गरज. त्यामुळे सो सिम्पल असं मी हा लुक केला होता, कारण की कारण की इतका वेळ नव्हता आणि कमी वेळामध्ये काहीतरी क्रिएट करायचं होतं आणि आजची स्क्रिप्ट देखील रेडी नव्हती. दक्ष बाहेर गेला होता आईबाबांसोबत आणि तो आत्ता जस्ट आलेला आहे, कारण तो सकाळी बाहेर गेलेला होता, तो घरी नव्हता. त्यामुळे मी एकटी काही व्हिडिओज बनवणार, त्यामुळे मी म्हटलं आता दक्ष आल्यानंतरच दोन्ही पण शूट करते, व्लॉग देखील आणि व्हिडिओ देखील. आणि आज आमच्या घरी प्लंबर आले होते, कारण की आमच्या नळाचा खूप मोठा इश्यू झाला होता. आता मध्यंतरी पंधरा दिवस घर बंद होतं, आम्ही नव्हतो घरी. त्या दरम्यान ओव्हरफ्लो झालं I think असं वाटतं आणि त्यामुळेच पूर्ण जे सोसायटीमध्ये खालचे लोकं राहतात ना, त्यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी पाणी झालं होतं. त्यामुळे मग आज पहिल्यांदा ते काम करून घेतलं. त्या कामाचा बराच लोड होता, तर दक्ष पण नव्हता घरी, आम्ही दोघेच होतो. आम्ही दोघे होतो. त्यानंतर मग पटकन आवरून दिला मी, कारण की प्लंबर बराच वेळ येऊन थांबला होता. त्याला पूर्ण किचन रिकामं करून हवं होतं, मग त्याच्यामुळे त्याला ते किचन रिकामं करून दिलं आणि त्यामध्ये बराच वेळ निघून गेला. मग त्यानंतर म्हटलं दक्षूचीच वाट पाहावी, तो आल्यानंतरच व्हिडिओ शूट करावी, कारण की मग दोन्ही पण व्हिडिओज एकदा शूट पण होतील आणि मेकअप पण सतत चेंज करावं नाही लागत आणि कपडे देखील सतत चेंज करावं लागत नाही. काही दिवसानंतर येईल तसं आपलीही वेळ येईल की प्रत्येक व्लॉगला वेगळे आणि व्हिडिओजला वेगळे क्लोथ आपण यूज करू. पण आत्ता सध्या तर इतकं तर पॉसिबल जमत नाही, कारण की इतका वेळच नाही मिळत. पण ज्यावेळेस तशी परिस्थिती देखील असेल की व्लॉग करता वेगळे, आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला बरेच बाहेरचे व्लॉग बघायला भेटणार आहेत. जस्ट वेट अँड वॉच, त्याकरता तुम्हाला थांबावं लागेल. आता फायनल झालेले आहे. मी तुम्हाला मागे पण बोललो होतं की काही टीम मेंबर्स वाढणार आहेत टीममध्ये, आणि टीम मेंबर्स वाढल्यानंतर ना ऑब्व्हियसली बराच बाहेरचा प्रवास होईल किंवा बाहेर जाऊन व्लॉग शूट वगैरे करता येईल. सो त्याची सुरुवात झालेली आहे, पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या परवा कदाचित तुम्हाला तसेही ब्लॉग पाहायला मिळतील की आम्ही कुठे गेलो आहे, कुठं कसं शूट केलं आहे, आजूबाजूचे एरिया. सो माझं तर अशी फार इच्छा आहे की सुरुवात रांजणगाव गणपतीपासून करायची. पण आता ह्या चार पाच दिवसात मला नाही जाता यायचं, कारण की मला प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. पण मी नक्कीच तुमच्यासोबत तो माझा ब्लॉग लवकरात लवकर शेअर करेल, कारण की आमचं गाव आहे, त्याच्यामुळे तिथला व्हिडिओ शूट करायला किंवा तिथे जाऊन एन्जॉय करायला मला नक्कीच आवडेल. त्यामुळे मी नक्कीच तिथे जाऊन शूट वगैरे करून येईल आणि तुमच्यासोबत ते शेअर करेल. आणि आता मी ना जाणार आहे थोडंसं त्याच रूटला, कारण की ती तिथे आमचं गाव असल्यामुळं काय होतं माहिती का, तिथे बरेच लोक आमच्या ओळखीचे आहेत, त्यामुळे शूट करताना किंवा कोणाच्या शेतामध्ये जाताना किंवा काय अडचण येत नाही. आणि प्रॉपर आपलं शेत देखील तिकडंच असल्यामुळं कसं आहे, कोणाचं बंधन नाही आहे. जरी इतर कोणाच्या शेतामध्ये जरी व्हिडिओ करायला गेला नाही तरी किंवा कुठे गेलं नाही तरी आपलं आपलं बरंच मोठं शेत आहे, त्यामुळे तिथे व्हिडिओज वगैरे शूट करायला किंवा किती वेळ आपलं आपण थांबलो तरी कोणाचं बंधन नसणार आहे. त्यामुळे मी व्हिडिओसाठी ती जागा चूज केलेली की रे सर्वजण आपल्या ओळखीचे, कुठे काय अडचण आली किंवा काही गोष्टी कमी पडल्या, कुठे काय लागलं तर कोणी लगेच धावपळ करणारे व्यक्ती आपल्याजवळ असेल. त्यानंतर मग तिथे सर्वजण राहतात, त्यामुळे खाण्यापिण्याच्या उत्तम सोयी होते, तिथे पण काही अशी अडचण व्हायची नाही. आणि बघू आता कोण कोण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोण कोण येतं, अजून नक्की झालेलं नाही आहे. आम्ही आता सध्या चार मेंबर्स जाणार आहे शूट करता, पण आणखीन वाढणार आहेत, तर बघू कोण कोण येते, त्यानुसारच आपण ठरवू. पण लवकरात लवकर तुमच्याकरता असं काहीतरी युनिक घेण्या घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं मी लास्ट टाईम बोलले होते की माझ्या माइंडमध्ये कन्सेप्ट आहे कन्सेप्ट आहे आणि तो मला घेऊन यायचा आहे. त्यानंतर मी शास्त्रगीर भोईवाहिनीचा कन्सेप्ट आणला. त्यानंतर ना मी यूट्यूबचं चॅनल ओपन केलं, त्याच्यावर मला छान रिस्पॉन्स मिळतो आहे. तसंच आत्ता मी बऱ्याच दिवसापासून सांगते की मी टीम मेंबर्स वाढवणार आहे आणि आणखीन बरेच चेंजेस करणार आहे. होप सो मला यात पण खूप छान रिस्पॉन्स मिळेल. मला माझ्या चुकीमुळे मी थोडंसं मागं राहते मला कळते, कारण की काय होतं माझं बराच गॅप पडतो व्हिडिओमध्ये, त्यामध्ये मला मी फॅमिली फॅमिली जास्त करते, त्याच्यामुळे ते होतं. आणि मला असं वाटतं की फॅमिलीला घेऊन व्हिडिओज बनवायचे मला नको आहे ते, त्यामुळे मी शक्यतो तिथे जास्त डोकं लावत नाही. म्हणजे जर मी फॅमिलीमध्ये गेले तर मी कुठेही कॅमेरा ऑन करत नाही, मी फक्त तो वेळ फक्त फॅमिली करताच ठेवते. ज्या दिवशी मी घरी असते त्या दिवशीच मी व्लॉग वगैरे करते, पण बाहेर कधी मी फॅमिली मेंबरसोबत गेले, दुःख असो किंवा सुख असो, मी ते कधीही शूट करण्याचा शक्यतो जास्त असं शूट करण्याचा प्रयत्न करत नाही. कधीतरी असं वाटलं की हां इथला मुमेंट कॅच करावा तर एखादा फोटो किंवा एखादा कुठंतरी क्लिप माझी असते, पण शक्यतो प्रत्येक मेंबर्सला इन्क्लूड करायचं व्हिडिओमध्ये, त्यांना घेऊन व्हिडिओ करायचे, मग नंतर मग परत त्यांचं काहीतरी वेगळंच असतं. आणि मागे मी असा एक व्हिडिओ केला होता, त्यानंतर तो व्हिडिओ मला डिलीट करावा लागला, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना त्या व्हिडिओमध्ये यायचं नाही आहे किंवा सोशल मीडियावरती त्यांना यायचं नव्हतं, त्यामुळे मग तो व्हिडिओ मला मी एडिट वगैरे पूर्ण झाला होता आणि त्यानंतर मला तो व्हिडिओ डिलीट मारावा लागला. त्याच्यामुळे आता मी कानाला खडा लावला की कोणालाही म्हणायचं नाही की माझ्या व्हिडिओमध्ये ये, माझ्या व्हिडिओमध्ये ये, अजिबात नको. माझे फॉलोअर्स आहेत त्यांना मी आवडते, बस झालं, दुनियादारीशी घेणं देणं ठेवायचं नाही आता ह्या बाबतीत. मग त्यामुळे शक्यतो मी नाही हे करत. जर स्वतःहून कोणी बोललं की आम्हाला घे व्हिडिओमध्ये तर नक्कीच घेऊ आपण.
तुमच्यातून पण जर असं कोणाला वाटलं की करायचे व्हिडिओ तर नक्की सांगा, नक्कीच करू आपण व्हिडिओ. त्या ठिकाणी जर कधी मी आले तर नक्की करू, किंवा तुम्हाला जर येता आला तर तुम्ही येऊन करा, काही हरकत नाही. पण सध्या तरी असं वाटतं की नको, ठीक आहे, आपण व्यवस्थित चाललो आहे तर आणखीन काहीतरी त्यात नाही का काला नको करायला, त्याच्यामुळे मी शक्यतो या गोष्टीला टाळते. कालावरनं आठवलं, जन्म जन्माष्टमी, तुम्हाला जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. विसरले होते ॲक्च्युली मी, आणि खरंच सांगते की विसरण्यामागचं कारण देखील खूप दगदग झालेली हॉस्पिटलमध्ये वगैरे वगैरे. आणि त्यानंतर न मीच थोडीशी आजारी पडल्यासारखी झाली, कारण की मला आहे बॅक प्रॉब्लेम, त्यामुळे माझ्या कंबर म्हणजे कमरेमध्ये खूप म्हणजे खूप पेन होतं आहे. आणि आज पूजा वगैरे तर काय मला करायची नव्हती, त्यामुळेच मग मी विसरले होते या गोष्टी. आणि घरात कोणाला पूजा आज करायची नव्हती माझ्यामुळे, त्यामुळे पूजा वगैरे तर काही झालेली नाही आहे, त्यामुळे मी विसरून गेले की खरंच आज जन्माष्टमी म्हणून. तुम्ही करा एन्जॉय, कारण की मला तर नाही जाता येणार, तुम्ही नक्की जा, तुम्ही करा एन्जॉय मस्तपैकी. आज गोकुळ काला आहे, मस्तपैकी एन्जॉय करा आणि नेहमी हसत राहा, खेळत राहा, आनंदी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत राहा. आजच्या व्लॉगमध्ये बस इतकंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये घेऊन येईल काहीतरी नवीन. आणि हो, माझ्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला जर फॉलो नसेल केलं तर लवकरात लवकर तुम्ही फॉलो करा, कारण की तुम्हाला यापुढे नवनवीन ठिकाणं आणि नवनवीन ब्लॉग तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील आणि व्हिडिओमध्ये पण खूप आणखीन बदल तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळं फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. Love you, bye.